नागपूर शहरात मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या कडेला आणि फुटपाथवर मोठ्या प्रमाणात होर्डिंग्ज लावले जात होते. मात्र आता यावर हायकोर्टानं थेट बंदी घातली आहे आणि तसे आदेश मा-, नागपूर महानगरपालिकेला देण्यात आलेले आहे. माझ्या मागे तुम्ही जे मोठमोठे होर्डिंग्ज बघता आहात फुटपाथवर, त्याच्यामुळे कुठेतरी नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात नाहक त्रास, अ, होताना आपल्याला दिसत आहे. अर्थातच नागपूर महापालिकेने फुटपाथवर जाहिरातीचे होर्डिंग्ज लावण्यास परवानगी दिली होती. अर्थात, अ, तसा कॉन्ट्रॅक्ट झाला होता. मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या निर्णयावर बंदी घातली आहे. यामुळे एन एम सीला निविदा प्रक्रिया रद्द करावी लागणार आहे. शहरातील विविध ठिकाणी फुटपाथवर जाहिरातींचे होर्डिंग्ज लावले जात होते. नागरी हक्क कार्यकर्त्यांनी यास जोरदार विरोध दर्शवला होता. सिटीझन फोरम फॉर इक्वॅलिटीचे अध्यक्ष मधुकर कुकडे यांनी न्यायालयात मांडले की एन एम सीचे धोरण दोन हजार एक मधील असून नवीन दोन हजार बावीस नियमांनुसार फुटपाथवर होर्डिंग बेकायदेशीर ठरतात. नागपूर महानगरपालिकेने फुटपाथवर जाहिरातीची होर्डिंग्ज लावण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या निर्णयाला आळा घालण्याचे आदेश दिले. त्यामुळे एन एम सीला निविदा प्रक्रिया रद्द करावी लागणार आहे. हा आदेश नागपूरच्या रस्त्यांवर आणि पादचाऱ्यांच्या दैनंदिन हालचालींवर काय परिणाम करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नमस्कार, आता आपल्यासोबत ॲडव्होकेट तुषार मांडलेकर जे आहेत. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत. एकंदरीतच सर, या प्रकरणाची जी याचिका आहे तुम्ही उच्च न्यायालयात जी आहे ती दाखल केली आहे, या केसबद्दल काय सांगाल, महत्त्वाचे मुद्दे काय?
हे बघा, सिटीझन फोरम फॉर इक्वॅलिटी या संस्थेतर्फे अध्यक्ष मधुकर कुकडे आमच्याकडे आले होते आणि नागरिकांना फुटपाथ अवेलेबल नाही आहेत अशी तक्रार घेऊन आम्ही हायकोर्टात पिटिशन केली होती. अनेक सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स आहेत की फुटपाथ पेडेस्ट्रियन्स करता किंवा नागरिकांकरता चालायला उपस्थित राहायला पाहिजे आणि फुटपाथवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण नागपूर शहरात झालेलं होतं, त्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आली होती. पण याचिका दाखल केल्यानंतर पोलीस कमिशनर आणि म्युन्सिपल कमिशनरनी फुटपाथवर साफसफाई करण्याचे अभियान सुरू केले आणि तुम्हाला माहीत असेल की डी सी पी अर्चित चांडक यांनी फुटपाथ फ्री करण्याचे मोठी मोहीम हातात घेतली होती. पण नंतर तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेतर्फे फुटपाथवर होर्डिंग लावण्यात यावे असे एक टेंडर काढण्यात आलं आणि ते टेंडरमुळे फुटपाथ पुन्हा नागरिकांकरता नष्ट होणार होते, म्हणून पिटिशन अमेंड करण्यात आली आणि त्या टेंडरला चॅलेंज करण्यात आलं. तर याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की फुटपाथवर अतिक्रमण कुठल्याही परिस्थितीत करता येत नाही आणि महानगरपालिकेचे जे कमिशनर असतात ते पब्लिक रोड आणि फुटपाथचे मालक नसतात, पण ते कस्टोडियन असतात आणि मग त्यांना फुटपाथ नागरिकांना मोकळे करून देण्याची जिम्मेदारी असते, ही त्यांची संवैधानिक जिम्मेदारी असते. अशा परिस्थितीत महानगरपालिकेने फुटपाथवर अतिक्रमण करून होर्डिंग करणे हे योग्य नव्हतं, इलिगल होतं, म्हणून आम्ही ती याचिका दाखल केली.
अ, दोन्हीकडच्या सुनावणीनंतर माननीय उच्च न्यायालयाने अ, निर्णय दिला की फुटपाथवर जे होर्डिंग करतात ते योग्य नाही. आमच्याकडनं आर्ग्युमेंट हे झाले होते की ॲडव्हर्टायझिंग रूल्स दोन हजार बावीस हे मा- Maharashtra Municipal Corporation Act nineteen forty नाईनमध्ये बनले होते राज्य सरकारतर्फे आणि त्या रूलमध्ये रूल फाईव्ह हे म्हणतो की फुटपाथवर कुठल्याही प्रकारचे होर्डिंग राहणार नाही, पब्लिक रोडवर राहणार नाही. पण महानगरपालिकेने आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग पॉलिसी दोन हजार एकचा आधार घेऊन फुटपाथवरचे होर्डिंगचे टेंडर काढले होते. रूल एकोणतीसमध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे डिसिजन रूल्सप्रमाणे फॉलो करतील असं म्हणलेलं आहे. तेव्हा महानगरपालिकेच्या वकिलांनी आर्ग्युमेंट्स केले होते की रूल एकोणतीस प्रमाणे आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग पॉलिसी दोन हजार एकची आहे, त्याप्रमाणे आम्ही फुटपाथवर होर्डिंग करू शकतो. पण उच्च न्यायालयाने म्हटलं की पॉलिसी ही रूल्सच्या वर राहू शकत नाही, त्यामुळे ॲडव्हर्टायझिंग रूल्स दोन हजार बावीस याच्या नियम पाच प्रमाणे फुटपाथवर कुठल्याही परिस्थितीत होर्डिंग राहणार नाही असं कोर्टाचं मत पडलेलं आहे.
सर, एकंदरीतच आता एन एम सीने जर हा प्रकरण पुढे नेलं तर याचं काय पुढे होणार, म्हणजे वर जर हे गेलं तर?
नाही, उच्च न्यायालयाचं मत स्पष्ट आहे की रूल फाईव्ह प्रमाणे जे पूर्ण महाराष्ट्रात लागू होतात, फुटपाथवर कुठल्याही परिस्थितीत होर्डिंग लागता येणार नाही. त्याच्या पुढे महानगरपालिकेला काय करायचं असेल तर legally we will fight it out.
Footpath हे चालण्यासाठी असतात, जाहिरातींसाठी नाही. होर्डिंग जे आहे ते दिसायला छान दिसतात, पण यांनी अनेक अडथळे निर्माण होतं असं नागरिकांचंही म्हणणं आहे. आणि आता हायकोर्टाच्या निर्णयामुळं खरंच नागपूरचे जे फुटपाथ आहे ते होर्डिंग्ज मुक्त होणार का आणि प्रशासन यावर काय कारवाई करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.